चारलाय त्याचा रोख पर हा परंतु भास्करराव गेले पहिल्या प्रश्नाच्या कांदलवन ज्याला आपल्या ग्रामीण भाषेमध्ये खोट, खोट। था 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 था। जी खोटीची झाडाच्या चार फांद्या मशीनात जर त्या ठिकाणी चारल्या तर मशीनचं चार दूध पौष्टिक होत अशा प्रकारची लोकांची समज आहे आणि ती खरी आहे कांदलवन म्हणजे त्याची बी आणि त्याच रोप तयार होताना ती वरती तयार होताना ती गळल्यानंतर लाटेबरोबर जिथे जाईल तिथे तर रुजत आपण मगाशी म्हटलं की ज्या ठिकाणी दलदल आहे दलदल नाही खाऱ्या पाण्याची दलदल असेल तरच ते रुजत जर का ते खारं पाणी याचं बंद केलं ते मरत म्हणून माझं असं म्हणणं की कांदलवनाच्या बाबतीमध्ये राज्य शासन आणि केंद्र सरकारचं सेन्सिटिव्ह आहे भास्करराव जाधव साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे याच एकूण गुजरात बॉर्डर टू गोवा बॉर्डर एकूण क्षेत्रफल किती आहे याच संपूर्ण त्या ठिकाणी सर्वेक्षण चालू आहे कांदलवनाच्या अनुषंगाने पर्यटन उभं करणं कांदलवनाचं रक्षण करणं या ठिकाणी त्या कांदलवनामध्ये एवढीच झाड नव्हती मेस्वाक नावाचं एक झाड आपण म्हणतो मेस्वाक जी टूथब्रश आहे पेस्ट ते झाड स्वत होतं ते नष्ट झालेलं आहे